नमस्कार. अपमान म्हणतात ना, ही एक अशी ठिणगी आहे की तिला योग्य दिशा मिळाली ना तर ती मशाल बनते, माणसाला प्रकाशाकडे नेते.
आणि नाही मिळाली तर?
तर तीच ठिणगी माणसाला आतून जाळू शकते.
बरोबर.
अशाच एका अपमानानं एका महापुरुषाला प्रेरणा दिली, समाजाला नवी दिशा दाखवण्यासाठी. इतकी मोठी प्रेरणा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि कबीर यांच्यानंतर त्यांना आपलं तिसरं गुरु मानलं.
आपण बोलतोय महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याबद्दल.
हो, आज आपण त्यांच्याच जीवन आणि कार्याचा जरा सखोल मागोवा घेणार आहोत.
नक्कीच. एकोणीसावं शतक, महाराष्ट्र तेव्हा सामाजिक आणि वैचारिकदृष्ट्या ढवळून निघत होता आणि या सगळ्या घुसळणीच्या केंद्रस्थानी मला वाटतं महात्मा फुले होते.
एक samajsudharak,
विचारवंत, कार्यकर्ते आणि एका अर्थाने क्रांतीचं प्रणेतेच. त्यांचं काम फक्त त्या काळापुरतं नाहीये, आजही ते तितकंच महत्वाचं आहे, प्रेरणा देणार आहे.
आपल्याकडे यासाठी बरेच संदर्भ आहेत, काही लेख, काही अभ्यासपूर्ण संशोधनं, त्या काळातल्या नोंदी, अगदी विकिपीडियावरची माहितीसुद्धा. या सगळ्यांमधून फुले यांच्या विचारांचं, त्यांच्या कामाचं सार काय हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
हम्म म्हणजे एका सामान्य कुटुंबात माळी समाजात जन्मलेली व्यक्ती महात्मा कशी झाली?
बरोबर. शिक्षण, जात, स्त्री हक्क याबद्दलची त्यांची क्रांती, याचं मूळ काय होतं?
आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांच्या त्या कामाचा, त्या दूरदृष्टीचा आजच्या आपल्या समाजावर काय परिणाम झालाय यावरही बोलूया.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या अगदी सुरुवातीच्या आयुष्यापासून. जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, पुणे.
माळी समाजात जन्म. आता त्यावेळच्या समाजरचनेनुसार या समाजाचं स्थान काय होतं हे पण महत्वाचं आहे.
हो, म्हणजे माळी समाज तेव्हा शूद्र वर्णात गणला जायचा. भाजीपाला, फुलं विकणं हा व्यवसाय, पण समाजात स्थान दुय्यम.
हम्म
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट, त्यांचं मूळ आडनाव घोरे होतं म्हणे.
अच्छा.
हो, त्यांचे आजोबा पेशव्यांच्या दरबारात फुलं पुरवायचे, त्यावरून मग फुले हे नाव आलं.
म्हणजे कामावरून आडनाव रूढ झालं. पण याच कुटुंबात बंडाची पण एक परंपरा दिसते नाही का? असं म्हणतात की त्यांचे पणजोबा त्यांनी कोणत्या तरी ब्राह्मण अधिकाराच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला होता.
हो, ऐकलंय. म्हणजे विद्रोहाची बीजं कुठेतरी होती आधीपासूनच.
असं म्हणायला हरकत नाही.
वडिलांचं नाव गोविंदराव, आई चिमणाबाई. पण दुर्दैव असं की ज्योतिबा फक्त नऊ महिन्यांचे असताना त्यांच्या आईचं निधन झालं.
अरे रे.
त्यांचं पालनपोषण मग सगुणाबाई क्षीरसागर नावाच्या एका महिलेने केलं. अगदी आईसारखं सांभाळलं त्यांनी.
आणि शिक्षण? सुरुवात कशी झाली?
शिक्षण सुरुवातीला पंतोजींच्या शाळेत झालं, पण
जातीय भेदभावामुळे ते अर्धवट सोडावं लागलं.
शूद्र मुलांनी शिकायचं नाही असाच दंडक होता तेव्हा.
हो, मग शेतीच्या कामात लक्ष घालावं लागलं त्यांना.
हां, त्या काळातला किती मोठा विरोधाभास आहे बघा. विद्येची देवता सरस्वती, पण तिचा आशीर्वाद फक्त काही जातींपुरताच. अगदी. पण नशीब की गफ्फार बेग मुन्शी म्हणून त्यांचे एक शेजारी होते, उर्दू फारसीचे जाणकार आणि लिजिट साहेब म्हणून एक धर्मोपदेशक.
हम्म.
या दोघांनी त्यांच्यातली ती शिकण्याची तळमळ ओळखली आणि त्यांच्याच प्रोत्साहनांमुळे मग अठराशे बेचाळीस साली ज्योतिबांनी पुन्हा शाळेत प्रवेश घेतला, स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये.
अच्छा, म्हणजे इंग्रजी शिक्षण घेतलं त्यांनी.
हो, आणि हे सगळं सुरू असतानाच अगदी लहान वयात, म्हणजे वयाच्या तेराव्या वर्षीच अठराशे चाळीसमध्ये त्यांचं लग्न झालं होतं सावित्रीबाईंशी.
ती पण त्या काळातली एक सामान्य गोष्ट होती म्हणा.
बरोबर. याच काळात त्यांच्या विचारांना एक दिशा मिळत होती. त्यांनी थॉमस पेन यांचं राईट्स ऑफ मॅन वाचलं.
हम्म, त्याचा खूप प्रभाव पडला त्यांच्यावर. मानवी हक्क, स्वातंत्र्य या कल्पना मनात रुजायला लागल्या.
बरोबर. सोबतच कबीर, तुकाराम, शिवाजी महाराज, जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या विचारांचाही अभ्यास केला त्यांनी आणि हिंदू धर्मग्रंथ वाचताना त्यातल्या विषमतेवर प्रश्न विचारायला सुरुवात केली.
आणि मग तो प्रसंग घडला ज्याने सगळंच बदलून टाकलं. एटीन फॉर्टी एट सालची घटना.
हो, त्यांच्या एका ब्राह्मण मित्राच्या लग्नाची वरात होती.
आणि त्या वरातीत त्यांना शूद्र म्हणून अपमानित करण्यात आलं. मिरवणुकीतून अक्षरशः बाहेर काढलं.
हा अपमान इतका जिवारी लागला त्यांच्या.
की त्याच क्षणी त्यांनी ठरवलं या विषमतेविरुद्ध लढायचं. आपण पण माणसंच आहोत ना, मग आपल्याला अशी जनावरांसारखी वागणूक का? हा प्रश्न त्यांना पोखरू लागला.
हम्म.
त्याचवेळी त्यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांचं काम पाहिलं. तिकडे त्यांना समान वागणूक दिसली आणि मग आपल्या हिंदू धर्मातली जातीय दरी त्यांना आणखीनच तीव्रतेने जाणवली.
म्हणजे तो अपमानच ती ठिणगी ठरली ज्याने क्रांतीची मशाल पेटवली. त्यांनी ओळखलं की या सगळ्या सामाजिक गुलामगिरीचं मूळ आहे शिक्षणाचा अभाव.
अगदी बरोबर. त्यांना पक्कं माहीत झालं की ज्ञानाशिवाय काही खरं नाही. म्हणून त्यांनी शिक्षणालाच बदलाचं मुख्य हत्यार बनवलं.
त्यांच्या त्या प्रसिद्ध ओळी आहेत ना, विद्येविना मती गेली.
मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. काय मार्मिकपणे सांगितलंय बघा शिक्षणाचं महत्त्व.
आणि नुसते विचार नाही मांडले, त्यांनी कृती केली. पहिली क्रांती तर घरातच केली.
स्वतःच्या पत्नीला सावित्रीबाईंना शिकवलं.
हे त्या काळात केवढं धाडसाचं पाऊल असेल.
प्रचंड. स्त्रियांनी शिकणं म्हणजे धर्म बुडाला असं समजायचे लोक. पण ते थांबले नाहीत. सावित्रीबाई शिकल्या आणि मग तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस पुण्यामध्ये बुधवार पेठेत तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात.
मुलींसाठी पहिली शाळा, भारतातली पहिली.
हो, ऐतिहासिक क्षण होता तो. आणि पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका अर्थातच सावित्रीबाई फुले.
हे ऐकूनच अंगावर काटा येतोय.
पण विरोध झाला असणार ना समाजाकडून?
कल्पनाही करू शकत नाही इतका विरोध. धर्म बुडाला, पृथ्वी हसातळाला जाईल, काय काय ओरड सुरू झाली.
अरे बापरे. ज्योतिबांच्या वडिलांनीच त्यांना घराबाहेर काढलं, दोघांनाही. सावित्रीबाई शाळेत जायच्या ना, तेव्हा लोक दगड मारायचे, चिखल फेकायचे, शेण फेकायचे, शिव्या द्यायचे.
काय सहन केलं असेल त्यांनी.
पण हे दोघंही आपल्या ध्येयापासून ढळले नाहीत. सावित्रीबाई तर म्हणे एक साडी नेसून जायच्या, शाळेत दुसरी बदलायच्या आणि मग शिकवायच्या.
केवढं धैर्य, केवढी निष्ठा. आणि त्यांनी फक्त मुलींसाठीच नाही, अस्पृश्य मानल्या गेलेल्या मुलांसाठी पण शाळा सुरू केली ना?
हो, अठराशे बावन्नमध्ये पुण्याच्या वेताळपेठेत अस्पृश्यांसाठी शाळा. आणि इथे एक विशेष गोष्ट काय केली त्यांनी?
काय?
तर त्या शाळेत शिकवण्यासाठी धुराजी चांभार, गणू शिवाजी मांग अशा दलित समाजातल्याच शिक्षकांना नेमलं. हा किती मोठा सामाजिक समतेचा संदेश होता.
खरंय.
एवढंच नाही, अठराशे पंचावन्नमध्ये त्यांनी प्रौढांसाठी रात्रीची शाळा सुरू केली. दिवसा काम करणारे मजूर ते पण शिकू शकले पाहिजेत.
त्यांच्या कामाचा वेग आणि आवाका थक्क करणार आहे. काही ठिकाणी वाचलंय की दोन तीन वर्षात त्यांनी जवळपास अठरा शाळा उघडल्या होत्या.
हो, आणि ब्रिटिश सरकारने पण दखल घेतली त्यांच्या कामाची. अठराशे बावन्नमध्ये मेजर कॅन्डी म्हणून होते शिक्षण विभागाचे प्रमुख. त्यांच्या हस्ते सत्कार झाला होता फुल्यांचा.
अच्छा.
आणि पुढे अठराशे ब्याऐंशीमध्ये जेव्हा हंटर कमिशन आलं ना शिक्षण सुधारणांसाठी, तेव्हा फुले यांनी त्या कमिशनसमोर एक अतिशय महत्वाची साक्ष दिली.
हम्म.
त्यांनी मागणी केली की प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत असावं.
मोफत आणि सक्तीचं, अठराशे ब्याऐंशीमध्ये.
हो, आशिया खंडात अशी मागणी करणारे ते पहिलेच होते असं म्हणतात.
अविश्वसनीय. म्हणजे आज आपण ज्याची गोष्ट करतो त्याची पायाभरणी तेव्हाच झाली होती.
अजून काय शिफारशी होत्या त्यांच्या?
त्या म्हणाल्या की बहुजन आदिवासी मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य द्या, त्यांना व्यावसायिक शिक्षण द्या, म्हणजे ते स्वतःच्या पायावर उभे राहतील.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे
शेतकऱ्यांकडून जो कर घेता सॅस तो त्यांच्याच मुलांच्या शिक्षणावर खर्च करा. किती दूरदृष्टी होती बघा. शिक्षण हे तर त्यांचं मुख्य काम होतंच, पण समाजातील इतर अनेक वाईट रूढींवर पण त्यांनी प्रहार केला. अस्पृश्यतेचं वास्तव तर किती भयंकर होतं तेव्हा.
हो, पुण्यात अस्पृश्यांना फिरायला बंदी होती दिवसा. गळ्यात मडकं बांधावं लागे, पाठीला झाडू, म्हणजे त्यांची थुंकी किंवा पाऊलखूण सुद्धा रस्त्यावर पडू नये.
काय क्रूरता होती ही. याविरुद्ध काय केलं त्यांनी?
त्यांनी फक्त भाषणं नाही दिली, कृती केली. अठराशे अडुसष्ट एकोणसत्तरच्या सुमारास पुण्यातील स्वतःच्या घरातला पाण्याचा हौद, जिथे ते स्वतः पाणी प्यायचे, तो हौद त्यांनी अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या लोकांसाठी खुला केला.
स्वतःच्या घरातला हौद.
हो, त्या काळात हे करणं म्हणजे समाजाविरुद्ध खूप मोठं बंड होतं. ती फक्त पाण्याची सोय नव्हती, ती मानवतेची घोषणा होती.
त्यांनी विधवांच्या प्रश्नांवरही खूप काम केलं. केशवपण म्हणजे विधवांचे केस काढण्याची जी अमानुष प्रथा होती.
हो, अत्यंत वेदनादायी प्रथा होती ती. पती मेला की बाईला कुरूप करून टाकायचं. फुले यांनी याविरुद्ध आवाज उठवला, नाभिक समाजाला एकत्र केलं आणि त्यांचे संप घडवून आणले.
संप.
हो, तळेगाव ढमढेरे, ओतूर इथे नाभिकांनी संप केले. आम्ही विधवांचं केशवपण करणार नाही अशी शपथ घेतली.
ही एक मोठी सामाजिक चळवळ उभी केली त्यांनी.
जबरदस्त. आणि विधवा पुनर्विवाहाला पण प्रोत्साहन दिलं त्यांनी, बालहत्या थांबवण्यासाठी पण काम केलं.
बरोबर. अठराशे चौसष्ट मध्ये गोखले बागेत पहिला विधवा पुनर्विवाह घडून आणला त्यांनी आणि अठराशे त्रेसष्ट मध्ये पुण्यात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं.
हे कशासाठी होतं?
अनेकदा विधवा स्त्रिया, विशेषतः ब्राह्मण समाजातल्या, समाजाच्या भीतीने किंवा कधीकधी अत्याचारांमुळे गर्भवती राहिल्या तर एकतर जीव द्यायचा किंवा जन्माला आलेल्या बाळाला मारून टाकायच्या.
अरे देवा!
तर अशा स्त्रियांसाठी हे गृह एक सुरक्षित जागा होती. तिथे त्या गुप्तपणे बाळंतपण करू शकत होत्या आणि त्या मुलांची काळजी घेतली जात असे.
याच गृहात जन्मलेल्या यशवंत नावाच्या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं असंही वाचलंय.
हो, काशीबाई नावाची एक ब्राह्मण विधवा होती. तिच्या मुलाला यशवंतला त्यांनी दत्तक घेतलं, त्याला वाढवलं, डॉक्टर बनवलं.
आणि इथेही त्यांनी क्रांती केली.
हो ना. यशवंतचे लग्न त्यांनी सत्यशोधक कार्यकर्ते ज्ञानोबा ससाणे यांच्या मुलीशी लावून दिलं. हा महाराष्ट्रातला पहिला नोंदणीकृत आंतरजातीय विवाह मानला जातो. म्हणजे बघा, स्वतःच्या कृतीतून जात आणि रूढींच्या भिंती तोडल्या त्यांनी.
हे सगळं काम विखुरलेलं होतं. याला कुठेतरी एका संस्थेचं, एका वैचारिक अधिष्ठानाचं रूप देण्याची गरज त्यांना वाटली असणार.
अगदी. आणि त्यातूनच मग चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी पुण्यात सत्यशोधक समाजाची स्थापना झाली.
सत्य शोधणारा समाज.
बरोबर. उद्देश स्पष्ट होता, समाजातली विषमता संपवायची, शिक्षण सगळ्यांपर्यंत पोचवायचं, पुरोहितशाहीचं वर्चस्व आणि मूर्तीपूजा नाकारायची आणि शोषण नसलेला समाज निर्माण करायचा.
याच काळात त्यांनी गुलामगिरी हा ग्रंथ पण लिहिला ना?
हो, आणि तो ग्रंथ त्यांनी अमेरिकेतल्या गुलामगिरीतून नुकत्याच मुक्त झालेल्या कृष्णवर्णीय लोकांना अर्पण केला.
काय व्यापक विचार आहे हा! म्हणजे भारतातली जातीय गुलामगिरी आणि अमेरिकेतली वर्णद्वेषी गुलामगिरी दोन्ही शोषणाकडे ते एकाच मानवी दृष्टिकोनातून बघत होते.
नक्कीच. सत्यशोधक समाजाचं तत्वज्ञान काय होतं ते त्यांच्या सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथात आहे, जो त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला.
काय मुख्य विचार होते त्यात?
मुख्य भर होता एकेश्वरवादावर. निर्माता एकच आहे, देव आणि भक्त यांच्यात कुणी मध्यस्थ नको, पुजारी पुरोहित यांची गरज नाही.
हम्म.
वेद हे काही देवाने बनवलेले नाहीत, ते माणसांनी रचलेले ग्रंथ आहेत, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. कर्मकांड, पुनर्जन्म या कल्पनांना त्यांनी विरोध केला. सत्य हाच ईश्वर आणि चांगला आचरण हाच खरा धर्म असं ते मानत होते.
हे विचार त्या काळात पचवणं सोपं नव्हतं नक्कीच. मग त्यांनी हे विचार लोकांपर्यंत कसे पोहोचवले?
त्यांनी सत्यशोधक पद्धतीने लग्न लावायला सुरुवात केली, पुरोहिताशिवाय. स्वतः त्यांनी सोप्या मराठीत मंगलाष्टकं पण रचली होती.
अच्छा.
सीताराम अल्लाहाट आणि राधाबाई निमकर यांचा विवाह हा पहिला सत्यशोधक विवाह. हळूहळू मग समाजाच्या शाखा महाराष्ट्रभर पसरल्या. कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज त्यांनी तर खूप मोठा पाठिंबा दिला या चळवळीला.
आणि दीनबंधू नावाचं एक साप्ताहिक होतं, ते सत्यशोधक समाजाचं मुखपत्र बनलं. त्यातून विचार लोकांपर्यंत पोहोचले.
फुले यांचं कार्य फक्त शिक्षण, अस्पृश्यता निवारण किंवा धार्मिक सुधारणांपुरतं नव्हतं. त्यांनी शेतकरी आणि कामगारांचे प्रश्न पण तितक्याच जोरदारपणे मांडले. शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक तर.
हो, अठराशे त्र्याऐंशी साली आलं ते पुस्तक. शेतकऱ्यांची तेव्हाची भयंकर स्थिती, सावकार आणि सरकारी नोकरशाहीकडून होणारी त्यांची लूट याचं अगदी दाहक चित्रण आहे त्यात.
हम्म.
आणि फक्त समस्या नाही सांगितल्या, तर त्या कशा सोडवायच्या याचे उपाय पण सुचवले आहेत. एवढंच नाही, अठराशे पंच्याहत्तरमध्ये अहमदनगर भागात जे खतफोडीचं बंड झालं होतं, हो, त्याला पण त्यांनी पाठिंबा दिला होता.
शेतकऱ्यांचं. आणि कामगारांसाठी काय केलं त्यांनी?
त्यांचे एक सहकारी होते नारायण मेघाजी लोखंडे.
हम्म.
ते पण सत्यशोधक कार्यकर्ते होते. त्यांच्या मदतीने फुले यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईत देशातली पहिली कामगार संघटना बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन स्थापन करायला मदत केली.
अच्छा.
आणि लोखंडे यांनी जी रविवारच्या सुट्टीसाठी लढाई केली ना गिरणी कामगारांकरता, जी अठराशे नव्वदमध्ये यशस्वी झाली, त्याच्यामागे पण फुले यांची प्रेरणा आणि पाठिंबा होता.
हम्म. म्हणजे समाजाच्या प्रत्येक शोषित घटकाचा विचार केला त्यांनी.
न
शेतकऱ्यांसाठी फक्त समस्या नाही मांडल्या, कृषी सुधारणांवर पण बोलले ते.
नक्कीच. त्यांचे विचार किती पुढे होते बघा. शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतीबरोबर व्यावसायिक शिक्षण पण घेतलं पाहिजे असं ते म्हणाले.
हम्म.
पाण्याचं व्यवस्थापन म्हणजे धरणं, तलाव बांधा, शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि तो जो दख्खन शेतकरी दिलासा कायदा आला अठराशे एकोणऐंशी मध्ये, त्यासाठी पण त्यांनी प्रयत्न केले होते.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांना सावकारांच्या तावडीतून थोडा दिलासा मिळाला.
त्यांचे लेखन गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, ब्राह्मणांचे कस, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म आणि तृतीयरत्न नावाचं नाटक पण आहे त्यांचं.
हो, त्यांचं पहिलं नाटक. ही सगळी पुस्तकं आजही आपल्याला विचार करायला लावतात.
आणि विशेष म्हणजे अगदी सोप्या लोकांच्या भाषेत मराठीत लिहिलं त्यांनी. अखंड नावाची वेगळी काव्यरचना पण केली.
हो, याशिवाय ते पुणे नगरपालिकेचे सदस्य पण होते काही काळ, अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी पर्यंत. शहराच्या विकासासाठी पण काम केलं त्यांनी.
एवढं मोठं काम, त्याचा गौरव म्हणून मुंबईच्या जनतेने त्यांना महात्मा ही पदवी दिली, अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी रावबहादूर विठ्ठलराव वोंडेकरांच्या हस्ते.
हो, आणि हे महत्वाचं आहे, कारण महात्मा गांधींना महात्मा म्हणायच्या खूप आधी ज्योतिबा फुले महात्मा म्हणून ओळखले जात होते.
खरंय.
त्यांच्या विचारांचा आणि कामाचा प्रभाव किती मोठा होता बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना गुरु मानलं, छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या कामाला पाठिंबा दिला, स्वतः महात्मा गांधींनी त्यांना सच्चा महात्मा म्हटलं.
त्यांनी महाराष्ट्रात आणि देशात समाज सुधारणेचा एक मजबूत पाया घातला.
अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद पक्षाघाताच्या आजाराने पुण्यात त्यांचं निधन झालं.
असं ऐकलंय की त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी काही वाद झाला होता.
हो, झाला होता. वारसा हक्कावरून त्यांच्या कुटुंबातल्या काही लोकांनी दत्तकपुत्र यशवंतला विरोध केला. पण तेव्हा सावित्रीबाईंनी प्रचंड धैर्याने परिस्थिती सांभाळली.
त्या स्वतः टिटवे घेऊन अंत्ययात्रेत पुढे आल्या आणि त्यांनीच अंत्यसंस्कार केले.
त्या काळात पत्नीने पतीच्या अंत्यसंस्कारात इतकं पुढे येणं
अकल्पनीय होतं ते. पण हे त्यांच्या संपूर्ण आयुष्यातल्या स्त्री पुरुष समानतेच्या विचारांचं एक प्रतीक होतं.
त्यांच्या आयुष्यातला तो एक किस्सा पण खूप ऐकला जातो की त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न झाला होता.
हो, झाला होता. काही सनातनी लोकांनी त्यांच्या कामाला विरोध म्हणून त्यांना मारायला दोन मारेकरी पाठवले. रात्रीच्या वेळी ते शस्त्र घेऊन घरात घुसले.
बापरे!
पण फुले अजिबात घाबरले नाहीत. त्यांनी शांतपणे विचारलं, मला मारून तुम्हाला काय मिळणार आहे?
काय म्हणाले ते मारेकरी?
ते म्हणाले की त्यांना या कामासाठी पैसे मिळणार आहेत. त्यावर फुले म्हणाले, अरे, माझ्या मरणाने जर दोन गरिबांचं भलं होत असेल तर खुशाल माझं मस्तक उडवा. माझं हे आयुष्य दीनदलितांसाठी, शोषितांसाठीच आहे. त्यांच्यासाठी मरण आलं तर मी माझं भाग्य समजेन.
या उत्तराने ते मारेकरी काय म्हणाले असतील?
ते हादरलेच. ज्या माणसाला मारायला आलोय तो मृत्यूला एवढ्या शांतपणे सामोरा जातोय आणि स्वतःच्या मरणात पण दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करतोय.
हम्म.
त्यांनी शस्त्र खाली टाकली, फुले यांची माफी मागितली आणि उलट ज्यांनी पाठवलं होतं त्यांनाच धडा शिकवायला निघाले. पण फुले यांनी त्यांना शांत केलं, सूड घेणं बरोबर नाही असं समजावलं.
आणि म्हणतात की ते मारेकरी नंतर त्यांचे अनुयायी झाले.
हो, हे खरंय. त्यातला एक होता रोडे, तो पुढे फुले यांचा अंगरक्षक बनला आणि दुसरा धोंडीराम नामदेव कुंभार, तो सत्यशोधक समाजाचा कार्यकर्ता बनला. त्याने पुस्तकं पण लिहिली.
अविश्वसनीय. खरंच फुले यांच्या निर्भीडपणाची आणि त्यांच्या विचारांच्या ताकदीची साक्ष आहे ही घटना.
अगदी.
तर आजच्या या चर्चेतून महात्मा फुले यांच्या कामाची केवळ व्याप्तीच नाही, तर त्याची खोली, त्याचा परिणाम किती मोठा होता हे लक्षात येतं. ते फक्त समाजसुधारक नव्हते.
ते एका नव्या युगाची पायाभरणी करणारे क्रांतिकारक विचारवंत होते. त्यांनी शिक्षण, सत्य आणि समानता या मूल्यांच्या आधारे शतकानुशतके चालत आलेल्या सामाजिक, धार्मिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक गुलामगिरीवर हल्ला केला.
स्त्रिया, दलित, शेतकरी, कामगार, समाजातील प्रत्येक वंचित शोषित घटकांच्या हक्कांसाठी त्यांनी आपलं आयुष्य दिलं.
अगदी.
आज आपण जे शिक्षणाचे हक्क उपभोगतोय, स्त्री पुरुष समानतेबद्दल बोलतोय, सामाजिक न्यायाची भाषा करतोय, त्याचा भक्कम पाया महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या लोकांच्या संघर्षात आणि त्यागात आहे, हे विसरून चालणार नाही.
खरंय. फुले यांनी शिक्षण हे फक्त ज्ञान मिळवण्याचं साधन नाही मानलं, ते मुक्तीचं द्वार मानलं, मानसिक गुलामगिरीतून बाहेर पडण्याचा मार्ग.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात. फुले यांनी त्या काळात शिक्षणातून अनेक बंद दारं उघडली. आज आपल्या जगात, माहितीच्या या युगात, अशी कोणती वैचारिक, सामाजिक किंवा आपल्याच मनातली बंद दारं आहेत ज्यांना उघडायला नव्या विचारांच्या, नव्या कृतीच्या चाव्या लागतील?
हं फुले यांनी ज्या मानसिक गुलामगिरीविरुद्ध लढा दिला ती आज कोणत्या नव्या रूपात आपल्यासमोर आहे यावर विचार करायला हवा.